माननीय आमचे आमदार, विधानसभा उपाध्यक्ष यांनी या शहरात, परिसरात जे कामं केलेले ते वाखाणण्याजोगे.
या ठिकाणी प्रांत ऑफिस सहा कोटीची इमारत बांधली, चौदा कोटीचं पोलीस हेडक्वार्टर आणि पोलीस ऑफिस बांधलं. तसंच या ठिकाणी तहसील कार्यालय सुद्धा जवळजवळ पाच साडेपाच कोटीचं बांधकाम पूर्ण होत आलंय, लवकरच ते चालू होणार आहे.
प्रत्येक समाजाला निधी देताना कुठलाही तुझा भाव नाही झाला. साहेबांनी एक चांगलं मोठं काम उभं केलेलं आहे. अजरा अमर कामं केलेले झिरवाळ साहेबांनी. पण आरोग्याच्या माध्यमातून साहेबाचं फार मोठं काम आहे. त्या अनेक लोकांचे त्यांना आशीर्वाद लाभतील. हे सर्व कामं करत असताना त्यांच्या मागे एक मोठी शक्ती राज्याची उभी होती, ajitdada पवार. ajitdada पवार म्हणजे एक फार मोठा ऍडमिनिस्ट्रेशन आहे. त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन राज्याच्या जनतेचा फार वेगळा आहे. एकदा एक काम सांगितलं, हा तर हा, नाही तर नाही. पंधराशे कोटीचे विकास कामं देऊन आज अजितदादांच्या खांद्याला खांदा लावून आमचा नेता आज काम करत आहे. दादा, तुमच्या पाठीमागे ही शक्ती झिरवाळांच्या माध्यमातून हा तालुका उभा करेल, तेवढीच मी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो.